अभिभाषणावर बोलण्याची संधी तुम्ही मला दिली त्याबद्दल धन्यवाद. आता शेवटचा नंबर आहे, थोडा वेळ वाढवून द्या. राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी शेतकऱ्यांविषयी काही त्या ठिकाणी कमतरता ठेवलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना कांदा पिकाला कवडीमोल भाव मिळत आहे आणि त्यासाठी एक हमीभाव शासनानं करावा अशी अपेक्षा आहे. सोयाबीनच्या बाबतीत सर्वच पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. 100% कर्जमाफीचा इलेक्शन पूर्वीचा सरकारने शब्द पाळून शेतकऱ्यांना ती कर्जमाफी द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपले ग्रामविकास मंत्री महोदय या ठिकाणी आहेत. मोठ्या मोठ्या रस्त्यांच्या घोषणा आणि इतर कामं मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये आदिवासी भाग असेल, दलित वस्त्या असतील, ठाकरवाड्या असतील आणि इतरही वस्त्या असतील, यासाठी छोटे मोठ्या रस्त्यांचा विचार आजही मोठ्या प्रमाणामध्ये केला जात नाही आणि त्यामुळं प्रधानमंत्री सडक योजनेबरोबरच मुख्यमंत्री सडक योजना आणली आणि यावर्षीच्या 24-25च्या मुख्यमंत्री सडक योजनेच्या संदर्भात अजूनही मंजुऱ्या मंत्री महोदय आपण लवकर द्याव्यात अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून आपल्या माध्यमातून येणारा 25-15चा निधी या ठिकाणी आर्थिक वर्षात संपला किंवा नाही मला माहीत नाही, परंतु तरी सुद्धा काहीतरी शेवटच्या टप्प्यामध्ये तरतूद करून आमच्यासारख्या नवीन सदस्यांना तरी या ठिकाणी सहकार्य करावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर राज्यातील सर्व आदिवासी बांधवासाठी कोणत्याही प्रकारची ठोस भूमिका आपल्या अभिभाषणामध्ये त्या ठिकाणी नमूद केली नाही. आमचा खेड आळंदी असेल, जुन्नर असेल, आंबेगाव असेल, मावळ मुळशी असेल, या ठिकाणी आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये पश्चिम भागामध्ये राहण्यासाठी आहे. त्या ठिकाणी त्यांना उत्पन्नासाठी कोणता जरी पर्याय या ठिकाणी मिळाला नाही तरी पर्यटनाच्या व्यवस्था होणं गरजेचं आहे. पाणी, आरोग्य आणि शिक्षण, लाईट प्रश्न स्वातंत्र्यानंतरही अजून बाकी आहेत आणि त्यामुळं आदिवासींचं राहणीमान उंचवण्याच्या हिशोबानं कोणताही उल्लेख केलेला नाहीये. त्याबद्दल सरकारनं नक्कीच भविष्यामध्ये दखल घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. नगर परिषदांमध्ये आमच्या खेड आळंदी मतदारसंघामध्ये चाकण, खेड आणि आळंदी तीनही ठिकाणी करवाढ केलेली आहे साहेब. त्या ठिकाणी ती सर्वसामान्यांना न पेलावणारी आहे, त्यामुळं करवाढ कमी करून त्यासाठी वेगळ्या प्रकारचं नियोजन करावं.
शेतकऱ्यांना कॅनॉलचं आणि बंधाऱ्यांचं पाणी मिळतंय याबद्दल शेतकरी समाधानी आहेत, परंतु त्याची पाणीपट्टी मोठ्या प्रमाणामध्ये आकारण्यात आलेली आहे, ती सुद्धा पाणीपट्टी कमी करावी. 20 पट्टसंख्याच्या कमी असणाऱ्या शाळा.